तर मित्रांनो, ही आपली मेन गाडी आहे. हिच्यामुळेच आपले कामं सध्या म्हणजे स्पीडनी चालू आहेत, म्हणजे जोरात कामं चालू आहेत आणि हिचा खूप सपोर्ट असतो आम्हाला. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याकडे दसरा उठलेला आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. तर आज कसं काय सगळं होणार आहे तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे. कारण की आपल्या घरातून पूजा करून झाल्यानंतर आपल्याला मोठ्या घरी जायचं आहे वरती, ते पण मी तुम्हाला सगळं तिथे गेल्यावर पण दाखवणार व्हिडिओ, त्या पण क्लिप मी त्या ह्यामध्ये ॲड करणार आहे. तर आता सकाळीच लवकर उठून मी काय केलं, गाड्या वगैरे आपल्या ज्या तिन्ही चार गाड्या आहेत, चार गाड्या आहेत आपल्या, म्हणजे 3 फोर व्हीलर आणि एक बाईक आहे. तर त्या सगळं मी लवकर उठून सगळं चकाचक धुवून वगैरे घेतलेलं आहे. बाकी सगळे जे हत्यारं वगैरे असतात त्यांची पण आज पूजा करतात, ते पण मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सगळं या व्हिडिओमध्ये सगळं जाणून घेऊया. तर मित्रांनो हे बघा, आज एकदम वातावरण एकदम कडक झालेलं आहे. तुम्हाला दिसेल की अशी हिरवळ आणि ऊन पण पडलं. बऱ्याच दिवसांना आज असा कडकडाट ऊन पडलेलं आहे, कडक ऊन पडलं आहे आणि कसं वातावरण झालेलं आहे तुम्हाला दिसेल सगळं. तर हे आपलं घर आहे, हे बघा. तर आपण घरासमोर अशी ही झाडं काय लावलेली आहेत, ते मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही मला फॉलो करत असाल, सबस्क्रायबर असाल माझे, तर तुम्हाला माहीतच असेल. हे बघा, तर हे असं सगळं वातावरण झालं आहे. जर ड्रोन असता आपण लवकरात लवकर ड्रोन पण घेणार आहोत. ड्रोन असता तर तुम्हाला वरतून शॉट एकदम भारी दाखवलं असतं मी, पण आता पण एकदम भारी दिसतंय, कारण की तिन्ही गाड्या आपण इथं समोरच आपल्या ग्राउंडला लावलेल्या आहेत. हे बघा, तर अशा पद्धतीने ते सगळं काही झालं आहे. लवकर सकाळी उठून मी गाड्या वगैरे धुतल्या, कारण की आपल्याला देवपूजा वगैरे करायची होती, गाड्यांची पूजा वगैरे करायची होती त्याच्यामुळे. तर हे आपलं घर आहे, झाडांच्यामुळे सगळं लपलेलं आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, कसं वातावरण झालेलं आहे, दिसेल तुम्हाला. तर मित्रांनो, इथे आता हत्यार वगैरे धुवायचं काम चालू आहे, म्हणजे पुसून वगैरे सगळं व्यवस्थित घेणार आहोत. हे बघा, इकडे गाड्या पण आपल्या झालेल्या आहेत, त्यांची पण पूजा वगैरे आज सगळं करायची आपल्याला. तर ह्याने आपण गाड्या वगैरे धुतो. हा pressure pump, water pressure pump, हे बघा मुंबईतून घेऊन आलो आहे. तर इथे चटई वगैरे आपण हे केले आहे, पसरवलेले आहेत, त्यावर आपण आपले जे हत्यारं आहेत डेली यूज आपण करतो त्यांची पूजा आज आपण करणार आहोत. तर इथे सगळं आपण खाली अंथरून घेतलेलं आहे चटई वगैरे. पप्पा तिकडून मशीन घेऊन येतात धुवून, ते बघा.
तिथे हत्यारं वगैरे आपले लागलेले आहेत पूजा करण्यासाठी. तर आता फुलं कमी पडलेत, तर मी फुलं आणण्यासाठी जातो. इथे आपल्या मागच्या साईडलाच घरा इथे झाड आहे, ती फुलं आपण घेऊया, कारण की इथे समोर जी फुलं होती ती सगळी ही गुरं वगैरे येतात ते त्याच्यामुळे ती वेल वगैरे आहेत ना ते खाऊन टाकतात. असं झालं आहे. बघा इथे होतं ते झाड, हे बघा हे सगळं खाऊन टाकलं आहे त्यांनी. गुलाबाची पण झाडं वगैरे आपण भरपूर लावलेत, फुल झाडं. त्या साईडला पण तुम्हाला दिसतील इकडे, त्या मागच्या साईडला पण आहेत व्हाईटवाली, तर तिकडे पण व्हाईट पार्वतीची हे बघा. तर ही फुलं आपण आता काढून पूजेसाठी आणूया, त्यांचा वास पण खूप मस्त येतो. हे बघा मित्रांनो इथे झाड आहे, सार्थकने पहिली फुलं घेऊन गेला इथून. हे बघा, तर अशी ही फुलं आपल्याला घ्यायची आहेत इथून. तर ओके मित्रांनो, फुलं वगैरे आता घेऊन आलो आहे मी. हे बघा मौसम एकदम कडक झाला आहे, बघून भारी वाटते. हे बघा वारा पण सुटतोय मस्त. वरती ढग पण तुम्ही बघू शकता कसे झालेत, एकदम पांढरे पांढरे व्हाईट व्हाईट झालेले आहेत. आणि स्विमिंग पूलमध्ये पण आपल्याला आता पाणी बऱ्यापैकी आहे, कारण की जे पहिले मासे वगैरे होते ते गेलेले आहेत शक्यतो, कारण की आता नंतर पाऊस पडून हा पाणी आलेला आहे. हे बघा. तर मित्रांनो ही आपली मेन गाडी आहे, ह्याच्यामुळेच आपले कामं सध्या म्हणजे स्पीडनी चालू आहेत, म्हणजे जोरात कामं चालू आहेत आणि हिचा खूप सपोर्ट असतो आम्हाला. तर त्याच्यानंतर ह्या सगळ्या आपल्या गाड्या येतात. तर दरवर्षी आपण ह्या सगळ्यांची पूजा करतो. तर आपली बाईक राहिली आता, तर तिचं पण आपण करूया.
तर मित्रांनो, आता दसरा उठलेला आहे. तर आपल्या इकडे कोकणामध्ये अशी पद्धत आहे की दसरा उठायच्या वेळी कोंबडा वगैरे कापतात. तर ते सगळं झालेलं आहे, जेवण वगैरे पण आपण झालो आहे एकदम व्यवस्थित. तर आता मी आता झाले 4 ते 5 वाजले आहेत आणि मी आता बाहेर आलो आहे, कारण की आता वातावरण काय आलं आहे, हळूहळू ऊन कमी होतं आहे आणि पावसाचं वातावरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दिसेल की वरती माझ्यावरती असे काळे ढग झालेले आहेत, त्याच्यामुळे जरा मी बाहेर आलो आहे, कारण की मी सार्थक स्वराज पण कुठेतरी बाहेर गेलेत, फिरतात इकडे तिकडे, त्याच्यामुळे मी पण बाहेर आलो. मी पण घरीच होतो बसलेलो. तर असं काय आहे, उद्यापासून आपल्याला कामाला सुरुवात करायची आहे. आज का म्हणजे पारंपरिक या गोष्टी काय असतात, त्याच्यामुळे आपल्याला घरीच राहावं लागतं, देवाच्या गोष्टी असतात त्यामुळे आजचा कार्यक्रम आपला असला झालेला आहे, असं झालेलं आहे. तर आता मी घरी आहे. तर आता बघूया पुढे कसं काय होतं आहे, कारण की आता काय खास करण्यासारखं आहे नाही. तर मी आता रस्त्यावर फिरतो आहे बघा, इकडे आपल्या घरासमोरच मी आहे. तर मित्रांनो, असं काय आजचा आपला दिवस गेलेला आहे आणि आजच्या दिवसामध्ये असं काय आपण केलेलं आहे, कारण की सकाळपासून धावपळच होती. सगळी हत्यारं वगैरे धुवायची होती, परत गाड्या वगैरे धुवायच्या होत्या, त्याच्यामुळे कसा वेळ गेला निघून ते समजलं नाही. तर आजसाठी एवढंच, आपण थांबूया. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला मित्रांनो, आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.